नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH NEWS चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधान परिषद निवडणुकीचे निकाल नुकताच जाहीर झाला आहे. या निवडणुकीत महायुतीच्या सर्व उमेदवारांनी विजय मिळवला तर शेकापच्या जयंत पाटील यांच्या पराभवाची दिशाची वाटचाल सुरू झाली आहे. तर त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी त्यांचा गेम केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीचा निकाल नुकताच लागला असून यात महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. तर उबाठाचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांना जिंकण्यासाठी केवळ एका मतांची आवश्यकता आहे. या निवडणुकीत शेकापचे जयंत पाटील यांना सर्वात कमी मते म्हणजे बारा मते मिळाली आहेत. या निवडणुकीत एका अतिरिक्त उमेदवार उभा करून महाविकास आघाडीने ही निवडणूक चौरशीची ठरवली आहे. तर शेकापच्या जयंत पाटीलांनी शरद पवारांच्या गटाने त्यांना पाठिंबा दिला होता, पण वास्तविक त्यांना सर्वात कमी मत मिळाले आहे. त्यामुळे शरद पवारांची मत उबाठा गटाला गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान लोकसभेत उबाठाला पाठिंबा देऊनही आता ठाकरे आणि पवारांनी जयंत पाटील यांना नारळ दिल्याचे बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.